चाळीसगाव शहराचा सांस्कृतिक वारसा कायम अबाधित राहावा यासाठी आपल्याच तालुक्यातील कलाकार महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आयोजित केला असून तारीख लवकरच जाहीर केली जाईल. सदर कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या शहरात तसेच जिल्ह्यात होत असल्याने जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच या कार्यक्रमानिमित्त चाळीसगाव शहरात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आर्थिक उलाढाल होणार असून चारशे पेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे अनेक व्यावसायिक सुद्धा यासाठी आग्रही आहेत. तसेच महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था असून संपूर्ण कुटुंबासोबत आपण या कार्यक्रमाला हजेरी लावू शकतात. धकाधकीच्या जीवनात आनंद हरवून बसलेल्या चाळीसगावकरांना हा कार्यक्रम सांस्कृतिक मेजवानी ठरणार आहे. तरी सदरील कार्यक्रमाबाबतचे वृत्त आपल्या लोकप्रिय वृत्तपत्र, न्यूज चॅनल, फेसबुक पेज किंवा यूट्यूब तसेच इंस्टाग्रामवर प्रसारित करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, जय खानदेश. मी गौतमी पाटील. मी येते तेवीस जानेवारीला चाळीसगाव येथे सायंकाळी ठीक सात वाजता डी जे शो घेऊन चाळीसगाव बायपास पॉईंट, घाट रोड, चाळीसगाव येथे. मला आमंत्रित केलंय रणजित कुमार यांनी, तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.